नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. बड्या उद्योजकांकडून शेतीच्या अवजारामधून लुटीचा उद्योग, केंद्र आणि राज्य सरकारने दखल न घेतल्यास दिल्लीतील जंतर मंतर समोर आंदोलन करण्याचा शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील यांचा इशारा. सांगलीत लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या पुतळ्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्या हस्ते अनावरण. महानगरपालिकेच्या माध्यमातून उभारण्यात आला पूर्णाकृती पुतळा. आणि उसाला पाच हजार रुपये भाव देणे शक्य नसेल तर साखर कारखान्याच्या अंतराची अट काढून टाका, शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांची मागणी. साखर सम्राट शेतकऱ्यांना लुटत असल्याचाही केला आरोप.